सर्वांना नमस्कार सेलिब्रेशन ऑफ सेव्हन्टी प्रसन्न वराले जज सुप्रीम कोर्ट ऑफिस आपल्याला माहिती आहे की मध्ये महत्वाचा आहे एकोणीसशे बावन्न साली जेव्हा पहिली होते वकिलांनी समाजाला दिशा द्यायची असते आणि त्यामुळे आपण जेव्हा घटनेविषयी आपण संवेदनाशील राहायला पाहिजे असं नेहमी आपण म्हणतो आणि आज आपण म्हणणार आहोत आणि ह्याच्याकडे म्हणत राहणारच्या माध्यमातून तर आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे जर वकील मंडळी संवेदनशील असतील न्यायाधीश मंडळी संवेदनाशील असतील तरच आपण समाजाला सांगू शकतो की या घटनेचा आपण आदर केला पाहिजे आता मी कलम एक्कावन एचा उल्लेख केला त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे की घटनेचे आदर्श घटनेचं तत्वज्ञान घटनेच्या तत्वज्ञान मध्ये काय आपल्याला फार मानण्याची गरज नाही आहे आपण जर प्रस्तावानं वाचली क्रियामध्ये वाचली तर आपल्याला लक्षात येतं त्याच्यामध्ये न्याय आहे आणि न्याय लक्षात घ्या नाही पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी माझ्यावर राजद्रोहाच्या खटला हवा महत्वाचे शब्द आहे शंभर वर्षापूर्वी हे शब्द उद्धवलेले आहेत अतिशय महत्व आहे न्यायाधीश पण केल्या संस्थांचा आदर करायचा आता एक संस्था घटनेने निर्माण केलेली म्हणजे आपली न्यायालय न्यायालय पूर्वी पण होती पन्नासच्या आधी पण होती पण आज ह्या न्यायालयाचा सव्वीस जानेवारी पन्नास नंतर न्यायालयांचा न्यायालयाचं अधिष्ठान जे आहे ती भारताची घटना आहे आणि न्यायालय कशाकडे निर्माण केलेली आहे की घटनाकारांचं स्वप्न होतं डॉक्टर बाबासाहेब असं स्वप्न होत की सामान्य माणसाला चांगल्या प्रतिसाद न्याय न्यायव्यवस्थेतून मिळाला पाहिजे आता न्यायव्यवस्था ही न्यायालय ही घटनेची घटने निर्माण केलेली संस्था असल्यामुळे आपल्याला त्याच्याबद्दल आदरभाव मागितला पाहिजे आदर्भाव म्हणजे काही नमस्कार करा असं नाही पूजा करायचं नाही न्यायालयाचा आपल्याला न्याया आदरभाव ठेवायचा असेल तर दोन गोष्टी आपल्याला आवाजून केल्या पाहिजे की न्यायालयामध्ये एडजस्टमेंट मागणं हा मूलभूत अधिकार घटने वत्रा दिलेला आहे आणि ती मुदत मिळणं हा पण कॉरिस्पॉन्डिंग ऑब्लिकेशन नाहीये न्यायाधीशांचं त्याची आपण जाणीव ठेवा कारण या मुदती आपण ज्या मागतो कित्येकात चांगल्या हेतू करता देणार तर नाही मग ते चांगल्या कारणाकरता वकील लोक मागत असतात योग्य कारणाकरता पण जेव्हा आपण भुगतीला घेतो ऍडजस्टमेंटला घेतो त्यामुळे आपल्या संस्थेची फार मोठी बदनामी होते याचा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे तर हे असे कार्यक्रम आयोजित करत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण सर्वांनी मिळून न्यायालय न्यायालयाची गेलेली प्रतिष्ठा ही परत आणली पाहिजे कायदेविषयी शिक्षणाची प्रतिष्ठा जी कमी झालेली आहे त्याच्याकरता आता विश्वासार्ह बरेच प्रयत्न करतोय